पीर सलीम कादरी नगरमध्ये वृक्षरोपण कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न. नागदरोड येथे सात जुलै रोजी पीर सलीम कादरी नगर नवीन प्लॉट एरियामधील नाना नानी पार्क महिला व बाल उद्यान आणि मस्जिद ए शाहीन या ठिकाणी एकूण तीस वृक्ष लावण्याचा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून जी शर्मा आरोग्यदूत नगरपालिका चाळीसगाव उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान अमोल चौधरी यांनी भूषवले. मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय मुफ्ती हजरत अहमद रजा साहब आणि मौलाना हजरत फारुख साहब उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी परिश्रम घेणारे मिर्झा आप्पा सेवानिवृत्त सर्कल अधिकारी, उस्मान सर रंगरेज सेवानिवृत्त शिक्षक, आझाद सर सेवानिवृत्त शिक्षक, शमशुद्दीन काझी सेवानिवृत्त एस टी ड्रायव्हर, गफ्फार खान मामू, अक्रम हवलदार, कबीरुद्दीन मेजर माजी सैनिक, आमीन शेख गुलमर्ग बहुउद्देशीय संस्था अध्यक्ष, मुकरमभाई रंगरेज सामाजिक कार्यकर्ते, खालिद शेख सामाजिक कार्यकर्ते, वसीम मास्टर सामाजिक कार्यकर्ते, सलमान खान एम I am सामाजिक कार्यकर्ते, इम्रान सलीम खान, जाबीर खाटीक, रफिक दादा, जमील शेख, मतीन खान, सलीम शेख, शफी, कलीम शेख, नाझीम शेख, महबूब मिर्झा, बद्रीनाथ भाऊ राठोड तसेच वार्डातील इतर नागरिकही उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अक्रम हवालदार यांनी केले व हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडल्याबद्दल आमीन युसुफ शेख गुलमर्ग बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष यांनी सर्वांचे आभार मानले.
आपण जपानाच्या एका मुलाची कहाणी बघितली असेल, तो रेल्वेमध्ये सीट फाटलेलं होतं, तो सीट शिवत होता. त्याला कोणीतरी विचारलं, बाबा तू काय करतोय आता?
हॅलो.
तर त्याने सांगितलं का माझ्या देशाची इज्जत नाही गेली पाहिजे म्हणून मी हा सीट शिवतोय.
हा. हा.
असं प्रत्येकाने समजलं पाहिजे.
हा.
मी तर एकच सांगेल की वृक्षाच्या सोबत या ठिकाणी जे बुजुर्ग असतील, मोठे असतील किंवा लहान असतील, अक्रम भाई तुम्ही सुद्धा पोलीस खात्यात सेवा करत असतात.
हा. हा.
या ठिकाणी झाड लावल्यानंतर सगळ्यात अगोदर जर तुम्हाला मुलांना द्यायचे असेल संस्कार तर त्यांच्यावर वाचनाचा सुद्धा एक संस्कार त्यांच्यावर दिला पाहिजे. वाचनाने तो माणूस समृद्ध होईल. बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पितो ते गुरगुटतो. तसं मुलांना वाचनाची आवड तुम्ही जर या ठिकाणी लावली तर निश्चितच मला असं वाटेल की खरोखर आपलं काहीतरी या नाना नानी पार्कचं सार्थक झालं. त्यांना व्यायाम द्या, त्यांना सगळं शिकवा, कुठलाही माणूस मागे राहता पाहिजे नाही. कारण की आता मी कालच एक सोलापूरची पोस्ट व्हायरल केली. एक मुलगी मुस्लिम समाजाची, संजय गांधी नगर झोपडपट्टीमध्ये दोन नंबर झोपडपट्टीत राहणारी, तिचे आई वडील कपड्याच्या दुकानात कामाला आहे आणि त्या मुलीने कुठली ट्युशन न लावता नीटमध्ये सहाशे पाच मार्क मिळवले सातशे पैकी. ती पोस्ट मी कालच शेअर केली.
तर मित्रांनो, म्हणजे जीवनात शिक्षणाला खूप महत्त्व आहे. इतकं महत्त्व आहे का शिक्षणाशिवाय माणूस जगूच शकत नाही. तर शिक्षण म्हणजे नोकरीसाठी नाही, तर एक चांगला माणूस होण्यासाठी माणूस शिकला पाहिजे. आणि आता मला म्हणजे आपल्या समाजात सुद्धा खूप लोक आता शिक्षणाकडे वळत आहेत, खूप आनंदाची गोष्ट आहे, झालंच पाहिजे. आयुष्यभर आपण काहीतरी दुसरं काम करायचं, काम हे पोटासाठी करावंच लागतं, परंतु शिक्षणाला सुद्धा तेवढी प्राथमिकता दिली पाहिजे. आज या ओपन प्लेसचं कुठेतरी अक्रमभाई सारखे असतील, अजून मंडळी असेल, त्यांच्या डोक्यात आलं का छोटी का जागा असे पण तिचा खरोखर उपयोग झाला पाहिजे. आणि त्या ठिकाणी आज वृक्षरोपण होत आहे. या ठिकाणी मला बोलवलं, आठवणीने बोलवलं, त्याबद्दल मी सर्वांच्या आयोजकांचे आभार मानतो व मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल देखील मी आभार मानतो. या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतो. आपलं आरोग्यमय चांगला असो व आपण भरभराटीने असेच कामं करत राहावं, एकी आपली नेहमी असो ही परमेश्वरी प्रार्थना करतो. व या ठिकाणी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली तर सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जमे हुए मेरे सब छोटे से लेके बड़े सब जिम्मेदार बुजुर्ग, अकरम भाई, अमोल भाई, शर्मा जी, हाफिज साहब और जितने भी मेरे छोटे बड़े भाई लोग हैं, ये आज हमारा जमना यहाँ पर इसके लिए हुआ कि ओपन प्लेस का सदुपयोग कैसा करके लेना. ओपन प्लेस बहुत पड़े हुए हैं, लेकिन कहीं कचरा है तो कहीं गाय नहीं, कहीं उखड़ ले, लेकिन सही ओपन प्लेस का इस्तेमाल ये हमारे बच्चों के सेहत के लिए अच्छे से अच्छा कैसा करने को ना, ये अकरम भाई ने आज करके बताए. और यहाँ पर तीस झाड़ तीस झाड़ लगाने की एक फिक्र करते हुए जो है तो अकरम भाई ने और उनकी पूरी टीम ने यहाँ पर जो है तो तीस झाड़ लगाने की एक पहल शुरू करे. झाड़ का लगाना, जैसा शर्मा जी ने बोले कि झाड़ को ऐसा लगाना है कि जैसा हम हमारे एक बच्चे को छोटे से बड़ा कर रहे, और झाड़ का लगाना बोले तो ये फल भी देगा, फूल भी देगा और छाव भी देगा. तो ये झाड़ों का संगोपन करना ये हमारी जिम्मेदारी बनती. मेरा गांव मेरी जिम्मेदारी, मेरा वार्ड मेरी जिम्मेदारी, ये हिसाब से जो है तो हमने हमारे वार्ड को, हमारे एरिया को, हमारे गांव को साफ सफाई से कैसा रखने को ना, इसकी फिक्र करने की कोशिश भी करने को ना, और, और दूसरे ओपन प्लेस कैसे डेवलप होने को ना, कैसे नाना नानी पार्क यहाँ बना, ऐसे दूसरे नाना नानी पार्क या गार्डन या खेलने के लिए जॉगिंग ग्राउंड ऐसा बनने को ना, इसकी फिक्र हम सब पूरी टीम करेंगे. और ये बोलकर जो है तो मैं मेरे दो अल्फाज ख़त्म करता हूँ. और जितने भी जो लोगों ने मेहनत करे, जिन्होंने ये ओपन प्लेस को बनाने के लिए और इसको डेवलपमेंट करने के लिए मेहनत उठाए, और अमोल भाई से लेके आमीन भाई, अकरम भाई, शर्मा, जितनी भी सब जिम्मेदारों का मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ.
तुमच्या कार्यक्रमाला जमलेले सर्व माझे सहकारी मित्र, ज्येष्ठ नागरिक व वाड्यातील सर्व नागरिक आणि मित्र, अमोल भाऊ चौधरी, शर्माजी जे न आपले चाळीसगाव नगरपालिकेचे आरोग्यदूत म्हणून निवड झालेली त्यांची, आपले सामाजिक कार्यकर्ते सलमान भाऊ, त्यानंतर इम्रान भाई, मुकरम भाऊ, वसीम भाई, इथं जमलेले सर्व माझे मित्र व ज्येष्ठ नागरिक, या वाड पीर सालीमनगर वाडामध्ये हा नाना नानी पार्क व उद्यान प्रस्तावित होता. त्या सर्व लोकांची तेव्हाची ती मागणी होती की इथं ओपन स्पेस बनवावा लहान मुलांसाठी खेळण्यासाठी. तर अमोल भाऊच्या प्रयत्नाने आणि त्यांच्या सहकार्यामुळं हा ओपन स्पेस आज इथं डेव्हलपमेंट झालेला आहे. त्या ओपन स्पेस इथं तीस वृक्षरोप झाडांचे वृक्षरोपण करत आहोत आम्ही. भविष्यात आपल्याला आपण फक्त उन्हाळ्यातच आपल्याला झाडाची किंमत कळते, उन्हाळ्यात आपल्याला झाडाची किंमत कळते. उन्हाळा संपला म्हणजे आपल्याला झाडाची काय घेणं देणं नसतं, परंतु भविष्यात आपल्याला ही काळाची गरज बनणार आहे आणि त्यासाठी आपल्याला वृक्ष लावणे अत्यंत गरजेचे आहे. आणि ते आज आपण बघत आहोत की आज पाणी पण पडत नाही आहे पावसाचा. लोक फक्त म्हणतात की पाऊस पडत नाही आहे, जुलै महिना संपला, जून महिना संपला, ऑगस्ट महिना संपला, पावसाला पाऊस पडत नाही आहे. अहो पाऊस पडणार कसं काय? तुम्ही जोपर्यंत वृक्षरोपण करणार नाही, वृक्षाची संख्या वाढवणार नाही, भूजल पातळी, वृक्ष लावले म्हटल्यावर भूजल पातळी वाढते, भूजल पातळी वाढते. त्यामुळं तुम्ही फक्त बोरिंग करतात, प्रत्येक घरात बोरिंग करतात, पण झाडे कोणी लावत नाही. एकाने झाड लावलं उन्हाळ्यात, त्याच्या आजूबाजूचे शंभर लोक त्याच्या झाडाच्या खाली मोटरसायकल लावायला येतात सावलीला, पण उन्हाळा संपल्यानंतर कोणीही झाड लावत नाही. तर मला सर्वांना नागरिकांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी आपल्या लहान मुलांना जसा संगोपन करतो आपण त्याप्रमाणे वृक्ष लावा, त्याचा संवर्धन करा. आणि आम्ही इथं तीच झाड लावतोय आणि फक्त लावत नाही आहे किंवा पब्लिसिटी करत नाही आहे किंवा फोटो सेशन करत नाही आहे, आम्ही या तीस झाडांना स संवर्धन पण करणार, संगोपन करणार, संवर्धन करणार. याला आम्ही जास्त मुलांसारखंच जीव लावणार आहे. तरी इथं जमलेले माझे सर्वांचा मी एक बार एकदा परत आभार व्यक्त करतो. जिथे इथं सर्व मी ज्येष्ठ नागरिक असेल, फारुख मौलाना असेल, ते त्यांनी इथं आले आणि या मुस्लिम समाजा बहुल भागात आपण वृक्षरोपण केला, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.